Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भीषण अपघातात सहा ठार, एका अपघातातून बचावले आणि नियतीने डाव साधला. मृत्यूच्या दाढेतून एकदा बाहेर आले, पण नियतीने ठरल्याप्रमाणे शेवट केला. एका अपघातातून बचावले आणि भरधाव ट्रकने सहा जणांना चिरडले. बीडच्या गडी पुलावर अक्षरशः रक्ताचा सडा, सहा मित्र जागीच ठार. बीड जिल्ह्यासाठी आजची म्हणजे मंगळवारची सकाळ एका अतिशय दुर्दैवी बातमीने उजाडली आहे. त्यात बीड जिल्ह्यातून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गढी पुलावर एका भीषण अपघाताची घटना घडली आहे. नियतीच्या या खेळात एका अपघातातून बचावलेल्या सहा जणांना दुसऱ्या क्षणात भरधाव ट्रकने अक्षरशः चिरडले आहे. त्यामुळे एकाच्या मृत्यू त्यामुळे एकदा मृत्यूच्या दाढेतून बाहेर आलेल्या सहा मित्रांचा नियतीने अखेर ठरल्याप्रमाणे शेवट केला. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून सहा जणांच्या अपघाती निधनाच्या बातमीने गेवराईवर शोककळा पसरली आहे. आणि इथेच नियतीने घात केला, क्षणात होत्याचं नव्हतं झालं. पुढे आलेल्या माहितीनुसार गेवराई शहरानजीक असलेल्या गढी पुलावरून एका एस यू व्ही कारमधून सहा जण प्रवास करत होते. रात्रीच्या वेळी रस्ता रिकामा असल्याने गाडी भरधाव वेगाने जात होती. मात्र अचानक कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार डिव्हायडरला जाऊन धडकली. यावेळी कारमधील काहींना किरकोळ मार बसला, मात्र कारचे काही प्रमाणात नुकसान झाले. अशातच डिव्हायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीतील सर्वजण बाहेर आले आणि इथेच नियतीने घात केला. या दरम्यान महामार्गावरून जाणाऱ्या एका ट्रकने या सहा जणांना जोरदार धडक देत अक्षरशः चिरडत नेलं आणि यात त्या सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात मध्यरात्रीच्या सुमारास झाल्याचे समोर आले आहे. अशी आहेत मृतकाची नावे: बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाले आहे. तसेच जखमी व्यक्तीवर सध्या उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठत पुढील कारवाई सुरू केली आहे. या घटनेत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तर ट्रक चालक ट्रकसह घटनास्थळाहून फरार झाला आहे. त्यामुळे पोलीस या ट्रक चालकाचाही शोध घेत आहे. मात्र सहा जणांच्या अपघाती निधनाने गेवराईवर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.